आमचे जुने नगरसेवक होते, त्यांनी या वा प्रभागात काही लक्ष दिलेलं नाही. आणि हे असं असा बी एक उमेदवार होऊन गेला आम्हाला की ज्याची आई नगराध्यक्ष असतानाही या वार्डाकडे न लक्ष दुर्लक्ष होतं. विजय मेडिकल, शिवाजी पुतळा विजय मेडिकलवर मी माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं, बाबा तू तिथं जॉब कर. माझे डी फार्मसी झालेलं आहे, मी मेडिकलची ट्रेनिंग घेतली तिथं विजय मेडिकलवर. पंधराशे रुपये महिन्याने मी काम केलेलं माणूस आहे मी. लोकांनी जसं मला सांगितलं की बाबा तुम्ही आता उभा राहा, तुम्ही तुम्हीच हे इथं हे करा, त्याच्यामुळं मला लोकसे लोकसेवा व समाजसेवाचा असा आवड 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 आली आता. म्हणजे पहिले मला माझे वडील होते त्या टायमाला माझ्या वडिलांनी मला या क्षेत्रामध्ये येऊ पण नाही दिला. आणि माझा एकता ब्लड डोनर ग्रुपच्या नावाने माझा ब्लड ग्रुप कॅम्पचे हे ब्लड ग्रुपचा हे हे मी ते कोणाचाही किती कधीही फोन येऊ द्या, मी त्यांना ब्लड अवेलेबल करून देतो. आणि मला एक म्हणायचं आहे, लोक इथं आम प्रभाग क्रमांक पाचमध्ये महापौर होण्यासाठी निवडणूक निवडणुकीच्या रिंगणात उभं उतरलेले आहे. मला महापौर नाही, मला फक्त नगरसेवक व्हायचं आहे, आपलं सेवा करायची आहे.
भाऊ, मला काय सांगसाल, अं, कुठल्या प्रभागामधून तुम्ही निवडणूक लढता आहे आणि काय प्रामुख्याने या प्रभागामध्ये समस्या आहे आणि त्या समस्याचं निवारण करण्यासाठी तुम्ही ही निवडणुकीच्या रिंगणात उतरला तर मतदारांचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
नमस्कार, मी देवेंद्र जितेंद्र सिंह बुंदेले. मी प्रभाग क्रमांक पाचमधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी व माझी आई दोन्ही उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक पाचमधून. आणि याच्यामध्ये असं आहे की बाबा प मागच्या मागच्या याच्यामध्ये जे आमचे जुने नगरसेवक होते त्यांनी या वा प्रभागात काही लक्ष दिलेलं नाही. आणि हे असं असा बी एक उमेदवार होऊन गेला आम्हाला की ज्याची आई नगराध्यक्ष असतानाही या वार्डाकडे न लक्ष दुर्लक्ष होतं. म्हणून जनतेने स्वतः जनतेचं माझ्या माझ्या वडील तर नगरसेवक होते पंधरा पंधरा वर्ष इथं, पहिले अपक्ष आले, मग दोन वेळेस शिवसेना पक्षाकडून निवडून आलेले. तर लोकांचं असं म्हणणं आहे, आता वडील नाही तर बाबा तुम्ही तुम्ही राहा म्हणे, आमचं हे नेतृत्व तुम्ही करा. तर लोकांनी जसं मला सांगितलं की बाबा तुम्ही आता उभा राहा, तुम्ही तुम्हीच हे इथं हे करा, त्याच्यामुळं मला लोकसे लोकसेवा व समाजसेवाचा असा आवड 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 आली आता. म्हणजे पहिले मला माझे वडील होते त्या टायमाला माझ्या वडिलांनी मला या क्षेत्रामध्ये येऊ पण नाही दिला. मी स्वतः माझे वडील न मनसेचे जिल्हाध्यक्ष होते, शिवसेनेचे माजी माजी ना माजी नगराध्यक्ष होते. मीच तरी विजय मेडिकल, शिवाजी पुतळा विजय मेडिकलवर मी माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं, बाबा तू तिथं जॉब कर. माझे डी फार्मसी झालेलं आहे, मी मेडिकलची ट्रेनिंग घेतली तिथं विजय मेडिकलवर. पंधराशे रुपये महिन्याने मी काम केलेलं माणूस आहे मी. आणि आज अर्जुन भाऊ खोतकर यांनी मला दोन तिकीट दिले. दोन तिकीट म्हणजे ते बी असं झालं, ते लोक लोकांचे घराणेशाही घराणेशाही लोक म्हणतात, मला सामान्य कुटुंबाला अर्जुन भाऊ खोतकरने दोन तिकीट दिले. मला हेच याचं लय अभिमान वाटतो. तर मी माझ्या प्रभागामधील पदावर नसताना सुद्धा लोकांचे कामं केलेले आहे. लोकांचे रस रोड न नाली, ड्रेनेज, आपला रस्त्याचे लय पद दिवे, व इतर दवाखान्याचे काम असो, कोणाचा महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत कोणाला योजना मिळवायची असेल तर मा माझ्याकडे असं लोकांचं असं हे चालू आहे. मला भैया मला फोन आला की मी डायरेक्ट बघता बघत नाही आपला आहे का कोण आहे, मी डायरेक्ट त्यांचं कामं करण्यासाठी. आणि माझा एकता ब्लड डोनर ग्रुपच्या नावाने माझा ब्लड ग्रुप कॅम्पचे हे ब्लड ग्रुपचा हे हे मी ते कोणाचाही किती कधीही फोन येऊ द्या, मी त्यांना ब्लड अवेलेबल करून देतो. आणि मला एक म्हणायचं आहे, लोक इथं आम प्रभाग क्रमांक पाचमध्ये महापौर होण्यासाठी निवडणूक निवडणुकीच्या रिंगणात उभं उतरलेले आहे. मला महापौर नाही, मला फक्त नगरसेवक व्हायचं आहे, आपलं सेवा करायची आहे.